पहाटेच्या काळोखात जेव्हा संपूर्ण गाव अजून गाढ झोपेत असायचे, तेव्हा सुमनच्या घराचा उंबरठा ओलांडला जायचा. ती फाटकी नऊवारी सावरत, कपाळावर एक छोटासा मातीचा टिळा लावून आणि डोळ्यांत साचलेले आभाळ आवरून रानाच्या वाटेला लागायची. तिच्या मागे सहा वर्षाची मयुरी आपल्या आईच्या पदराला घट्ट धरून असायची, कारण तिला माहीत होतं की या अंधारात केवळ तिची आईच तिचा आधार आहे. सुमनचं सौंदर्य हे तिचं सर्वात मोठं वैभव होतं, पण पती शंकरच्या निधनानंतर तेच सौंदर्य तिच्यासाठी एक जळजळीत शाप ठरलं होतं. ती जेव्हा रस्त्यानं चालायची तेव्हा पारावर बसलेल्या पुरुषांच्या नजरा तिचं शरीर जणू नजरेनंच ओरबाडून काढायच्या. कुणी तिच्या रंगावर बोलायचं तर कुणी तिच्या एकट्या असण्याचा गैरफायदा घेण्यासाठी टपून असायचं. शंकर गेल्यावर अवघ्या दोन वर्षातच तिनं जगाचं ते विद्रूप रूप पाहिलं होतं, जे सहसा उजेडात दिसत नाही. गावातले पांढरपेशी लोक दिवसा तिला बिचारी म्हणायचे, पण रात्रीच्या अंधारात तिची कडी वाजवणारे हात त्याच लोकांचे असायचे. तिच्या घराच्या भिंतींना कान लावून ऐकणारे किंवा खिडकीच्या फटीतून डोकावून तिचं एकटेपण तपासणारे डोळे तिला दररोज घायाळ करायचे. एकदा तर भर बाजारात गावातील सावकाराचा मुलगा गजानननं तिला मुद्दाम धक्का दिला आणि जेव्हा ती रागानं त्याच्याकडे बघू लागली तेव्हा तो निर्लज्जपणे हसून म्हणाला की, <laughs> सुमन, तुझं हे लावण्य रानात मातीमोल करण्यापेक्षा आमच्या हवेलीवर ये, सगळं कर्ज एका रात्रीत मिटवून टाकू. त्याचं ते शब्द ऐकून सुमनच्या अंगाचा थरकाप उडाला होता. तिला वाटलं होतं की तिथल्या तिथं त्याला चपलेनं हाणावं, पण घरी वाट बघणारी मयुरी आणि हातातील गरिबीनं तिचे हात बांधले होते. ती मुकाट्यानं अश्रू गाळत घराकडे वळली. पण त्या दिवशी तिनं मनाशी ठरवलं की आता मवाळ राहून चालणार नाही. तिला जाणवू लागलं होतं की या जगात स्त्रीचं सौंदर्य जर तिचं रक्षण करू शकत नसेल तर तिला कालीमातेचं रूप धारण करावंच लागतं. रात्रीच्या वेळी जेव्हा वाऱ्याच्या झुळुकीनं देखील दरवाजा वाजू लागला की ती दचकून उठायची. उशाशी ठेवलेला तो धारदार कोयता ती हातानं चाचपून बघायची आणि मगच तिला थोडी शांतता मिळायची. शेतात राबताना देखील तिला सुरक्षित वाटत नसे, कारण शेजारच्या शेतातील लोक कामाच्या बहाण्यानं तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करायचे.
अगं, एकटी बाई कसं करणार एवढं कष्टाचं काम? गड्याची मदत घे की, असं म्हणून तिला प्रलोभनं दाखवली जायची. पण त्या गड्याच्या मदतीमागे लपलेला वासनेचा वास तिला चटकन ओळखता यायचा. ती मयुरीला आपल्या समोरच बसवून शेतात राबायची, जेणेकरून कोणाची तिच्या पोरीवरही वाईट नजर पडू नये. समाजाच्या या दुटप्पीपणामुळं ती प्रचंड आतून तुटली होती. एकेकाळी ज्या गावात तिला शंकरची बायको म्हणून मान होता, तिथंच आज तिला केवळ एक भोग्य वस्तू म्हणून पाहिलं जात होतं. विखुरलेले केस, घामेजलेले कपाळ आणि मातीनं भरलेले हात असूनही तिचं ते तेज लोप पावत नव्हतं. आणि हेच तेज गावातील पुरुषांच्या अहंकाराला डिवचत होतं. तिला एकटं पाडून, तिला हतबल करून, तिला आपल्या पायाशी झुकवण्याचा डाव रोज आखला जात होता. कधी पाण्याची पाळी नाकारली जायची, तर कधी तिच्या पिकाला मुद्दाम त्रास दिला जायचा. तरीही ती पहाटे उठून रानात जायचं सोडत नव्हती, कारण तिला माहीत होतं की जर ती घरात बसली तर हे लांडगे तिला जिवंत फाडून खातील. तिचं एकटेपण हे तिचं दुःख नव्हतं, तर तिची ताकद बनत चालली होती. मयुरीच्या भविष्यासाठी आणि स्वतःच्या अब्रूपायी तिने एक अदृश्य भिंत स्वतःभोवती उभारली होती, जिच्या पलीकडे कोणत्याही पुरुषाला प्रवेश नव्हता. पण हा संघर्ष तर नुकताच सुरू झाला होता, कारण पुढं येणारे दिवस तिच्यासाठी अग्निपरीक्षेसारखे होते आणि तिला केवळ स्वतःलाच नाही, तर आपल्या मुलीलाही या जळजळीत नजरांपासून वाचवायचे होतं. सुमनने त्या रात्री मयुरीला कवेत घेत असताना देवाकडे एकच प्रार्थना केली की माझ्या सौंदर्याकडे पाहणाऱ्या या जगाला माझ्या हातातील कष्टाचे फोड दिसू दे. आणि त्या क्षणी तिच्या डोळ्यात एक नवी चमक उमटली, जी भीतीची नसून संघर्षाची होती. सुमनच्या डोळ्यांतील ती संघर्षाची चमक आता केवळ एक भावना उरली नव्हती, तर ते तिचं शस्त्र बनलं होतं. पण समाजाचा क्रूरपणा अजून संपला नव्हता, कारण दुसऱ्याच दिवशी सकाळी जेव्हा ती शेतात पोहोचली तेव्हा तिला दिसलं की तिच्या शेतातील विहिरीचं पाणी मुद्दाम तोडण्यात आलं होतं आणि बांधावर उभा होता तोच गजानन सावकार, ज्याच्या नजरेत कालच्या अपमानाचा बदला आणि लपलेली वासना स्पष्ट दिसत होती. सुमनने जेव्हा त्याला जाब विचारला तेव्हा तो ताठ मानेनं हसून म्हणाला की सुमन, हे रानाचं पाणी आणि या गावाची माया फक्त त्यांनाच मिळते जे मोठ्यांच्या शब्दाला मान देतात. तू जर अशीच ताठ मानेनं वागणार असशील तर तुझं पीक कसं जिवंत राहतं तेच मी बघतो.
त्याचे हे शब्द ऐकून सुमनचा थरकाप उडाला, पण तिनं हार मानली नाही. तिनं स्वतः बादल्या भरभरून पाणी ओढायला सुरुवात केली. भर उन्हात तिचं ते घामानं थबथबलेलं रूप आणि कष्टानं लाल झालेला चेहरा बघून रस्त्यानं जाणारे पुरुष थांबून तिची मजा बघत होते. कुणीही मदतीचा हात पुढे केला नाही, कारण प्रत्येकाला वाटत होतं की ही बाई जेव्हा पूर्णपणे खचून जाईल तेव्हाच आपल्या पायाशी येईल. रात्रीच्या वेळी मयुरीला ताप भरला असताना सुमन औषध आणायला गावाच्या दवाखान्याकडे निघाली. रस्ता पूर्ण रिकामा होता आणि अचानक दोन तीन सावलीसारख्या आकृत्या तिचा पाठलाग करू लागल्या. तिच्या काळजात धडधड वाढली. तिनं पाय वेगानं उचलले, पण मागून येणाऱ्या शिट्ट्या आणि कुत्सित हसण्यानं तिला जाणीव करून दिली की हे तिचं एकटेपण आज तिला गिळायला टपलंय. काय ग सुमन, एवढ्या रात्री कुठे निघालीस? <laughs> एकटं वाटत असेल तर सांग, आम्ही आहोत की सोबत. असा आवाज आल्यावर तिनं हातातला कोयता घट्ट पकडला आणि वळून उभी राहिली. तिचा तो चवताळलेला अवतार बघून त्या गुंडांनी क्षणभर माघार घेतली, पण जाता जाता त्यांनी दिलेली धमकी तिच्या काळजाला घर पाडून गेली. दिवसेंदिवस तिचं जगणं कठीण होत होतं. शेतातलं पीक करपू लागलं होतं, कारण पाणी मिळत नव्हतं आणि घरातलं धान्य संपत आलं होतं. गावातील दुकानदारही आता तिला उधारी द्यायला नकार देऊ लागले होते. प्रत्येकाची अट एकच होती, आमची मर्जी सांभाळ, मग बघ, तुला काहीच कमी पडणार नाही. सुमनला वाटू लागलं की हे सुंदर शरीर तिचं नसून तिचं शत्रू झालंय. तिला कधीकधी वाटे की स्वतःचं रूप विद्रूप करून घ्यावं, जेणेकरून या जगाच्या नजरा तिच्यावरून हटतील. पण मयुरीच्या निष्पाप चेहऱ्याकडे बघितल्यावर तिला पुन्हा बळ मिळायचं. एके दिवशी भर दुपारी सुमन जेव्हा रानात भाकरी खात बसली होती, तेव्हा गावातील सर्वात मोठा सावकार दादासाहेब स्वतः तिथे आले. त्यांनी पांढरे शुभ्र कपडे घातले होते, पण त्यांचं मन मात्र काळं होतं. त्यांनी सुमनच्या अगदी जवळ येऊन तिला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आणि अत्यंत शांत आवाजात म्हणाले, सुमन, का एवढा त्रास सोसतेस? तू फक्त हो म्हण. तुझ्या नावावर ही सगळी जमीन करून देतो आणि तुझ्या पोरीला शहरातल्या मोठ्या शाळेत शिकवतो. तुला पुन्हा कधीही या मातीत हात काळं करायची गरज पडणार नाही. फक्त एकदा माझ्या मनासारखं वागून तर बघ.
सुमननं त्यांचा तो हात झटकला आणि मागे सरकत म्हणाली, सावकार, तुमची ही माया तुमच्याकडेच ठेवा. मी गरिबीत मेलेली परवडेल, पण तुमच्यासारख्या माणसांच्या तुकड्यावर माझं शील विकणार नाही. साहेबांचा चेहरा संतापानं लाल झाला. त्यांनी तिच्याकडे बघत एक कुत्सित हास्य केलं आणि म्हणाले, तुझा हा गर्व लवकरच धुळीला मिळेल सुमन. उद्या सकाळी तुला समजेल की एकटी बाई या गावात कशी जगते. सुमन घरी आली, पण तिचं मन भीतीनं ग्रासलेलं होतं. तिला माहीत होतं की आता काहीतरी मोठं संकट येणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा तिला घराबाहेर लोकांची गर्दी दिसली. तिच्या शेतातल्या उभ्या पिकाला कोणीतरी आग लावली होती. तिचं स्वप्न, तिचं कष्ट सगळं राख झालं होतं.
सुमन गुडघ्यावर बसून धाय मोकलून रडू लागली. मयुरी तिच्या गळ्यात पडून रडत होती. गावातली लोकं लांबून उभी राहून फक्त तमाशा बघत होती. कुणीही मदतीला धावून आलं नाही. उलट कुजबूज सुरू झाली की जास्त माज होता ना, आत्ता बघू कशी जगते ही. तितक्यात गर्दीतून वाट काढत तोच विठ्ठल पुढे आला आणि सुमनच्या जवळ झुकून हळूच म्हणाला, सुमन, अजूनही वेळ गेली नाही. साहेब वाट बघतायत. जायचं का त्यांच्याकडे मदतीला? विठ्ठलच्या त्या जहरी शब्दांनी सुमनच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं होतं. पण त्या राख झालेल्या पिकाच्या धुरासोबतच सुमनच्या मनातली भीतीही जळून खाक झाली होती. तिनं डोळ्यांतील पाणी पुसलं आणि विठ्ठलच्या डोळ्यात डोळे घालून करारी आवाजात म्हटलं, विठ्ठल भाऊजी, साहेबांना जाऊन सांगा की सुमनचं पीक जाळलं असेल, पण तिची जिद्द अजून जिवंत आहे. ही राखच आता माझ्या विजयाचं खत बनेल. सुमनचा तो अवतार बघून विठ्ठल थरथरला आणि गपगुमान तिथून निघून गेला. सुमननं त्या दिवसापासून स्वतःचं रूप बदलून घेतलं. तिनं ठरवलं की आता केवळ सौंदर्य ही तिची ओळख नसेल, तर तिची कर्तबगारी जगाला उत्तर देईल. तिनं गावातल्या काही कष्टकरी स्त्रियांना एकत्र केलं, ज्यांना समाजाकडून असाच त्रास होत होता. तिनं सावित्रीच्या लेकी नावाचा एक छोटा बचत गट सुरू केला. सुरुवातीला तिला विरोध झाला. पुरुषांनी त्यांच्या बायकांना सुमनसोबत बोलण्यास बंदी घातली. पण सुमननं हार मानली नाही. तिनं कृषी अधिकाऱ्यांकडे धाव घेतली, पिकाच्या नुकसानीचा पंचनामा करून घेतला आणि सरकारी योजनेतून मदत मिळवली. तिनं शेतात आता फक्त सोयाबीन न लावता आधुनिक पद्धतीनं भाजीपाला आणि फुलशेती करायचं ठरवलं.
ज्या विहिरीचं पाणी गजानननं तोडलं होतं, तिथं सुमननं आपल्या गटातील स्त्रियांच्या मदतीनं स्वतःच्या हातानं श्रमदान करून एक छोटा कालवा खोदला. गावातील पुरुष रात्रीच्या वेळी तिला घाबरवण्यासाठी तिच्या घराभोवती फिरायचे. पण आता सुमन एकटी नव्हती. तिच्या हातात आता फक्त मयुरीचा हात नव्हता, तर हातात एक मशाल होती. एके रात्री जेव्हा काही गुंड तिच्या दारावर लाथा मारण्यासाठी आले, तेव्हा सुमननं दरवाजा उघडला आणि हातात पेटलेली मशाल घेऊन बाहेर आली. तिच्यासोबत गावातील आणखी पाच स्त्रिया हातात काठ्या घेऊन उभ्या होत्या. तो देखावा बघून त्या गुंडांना पळता भुई थोडी झाली. हा सुमनचा पहिला मोठा विजय होता. मयुरी आता मोठी होत होती. आईचं कष्ट बघून तिनंही अभ्यासात स्वतःला झोकून दिलं होतं. ती शाळेत जाताना जेव्हा तिला मुलं चिडवायची की तुझी आई विधवा आहे, ती शेतात काय करते, तेव्हा मयुरी अभिमानानं सांगायची की माझी आई वाघीण आहे. सुमननं आपल्या सौंदर्याला आता आपल्या आत्मविश्वासाचं लेणं बनवलं होतं. तिच्या चेहऱ्यावर आता भीतीची लकेर नव्हती, तर एक विजयी स्मित होतं. हळूहळू तिची शेती बहरली. तिचा भाजीपाला थेट शहरात जाऊ लागला. ज्या सावकारानं तिची अब्रू लुटण्याचा प्रयत्न केला होता, त्याच सावकाराला एके दिवशी बँकेचं कर्ज फेडण्यासाठी आपल्या जमिनीचा तुकडा विकायची वेळ आली आणि तो तुकडा विकत घेणारी दुसरी तिसरी कुणी नसून सुमन होती. जेव्हा ती कागदपत्रांवर सही करण्यासाठी समोर बसली, तेव्हा सावकार नजर वर करून बघू शकला नाही. सुमननं त्याला शांतपणे सांगितलं, सावकार, स्त्रीचं शरीर बघण्यापेक्षा तिचं सामर्थ्य बघितलं असतं तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती. मयुरीचं निकाल लागले आणि तिनं अख्ख्या जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान मिळवला. तिचं स्वप्न कलेक्टर बनण्याचं होतं आणि सुमननं आपल्या कष्टाच्या जीवावर तिला पुण्याच्या मोठ्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला. गावातील ज्या पुरुषांनी एकेकाळी तिच्यावर वाईट नजर टाकली होती, आज तेच पुरुष मयुरीच्या सत्कार समारंभात सुमनसमोर हात जोडून उभे होते. सुमन आज खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाली होती. तिच्या नऊवारीचा पदर आता केवळ लज्जेचं प्रतीक नव्हता, तर तो तिच्या यशाचा ध्वज होता. ती विधवा होती, ती सुंदर होती, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती एक अपराजित स्त्री होती.
जिनं मातीच्या ओढीनं आणि लेकीच्या स्वप्नांसाठी जगाच्या क्रूरतेला आपल्या पायाखाली तुडवलं होतं.
संध्याकाळच्या उन्हात जेव्हा ती आपल्या हिरव्यागार शेतात उभी राहिली, तेव्हा तिला शंकरची आठवण आली. पण आज तिच्या डोळ्यांतून अश्रू नाही, तर समाधान वाहत होतं, कारण तिनं सिद्ध केलं होतं की एकटी स्त्री जर ठरवलं तर नशिबाचं लेखही बदलू शकते. आणि तिचं हे यश गावातील प्रत्येक पीडित महिलेसाठी एक आशेचा किरण बनलं होतं. सुमननं मयुरीला जवळ घेतलं आणि आकाशाकडे बघून म्हणाली, बघ पोरी, मातीनं सोनं केलं. आणि त्या क्षणी सूर्याच्या सोनेरी किरणात सुमनचं ते काळवंडलेलं पण तेजस्वी रूप खऱ्या अर्थानं दैवी भासू लागलं.